मित्रांनो, आपण इथे HV Desaiला आलेलो आहेत आणि आज आपण बघतोच आहे आयोगानं एकदाच एकाच दिवशी STI आणि सब रजिस्ट्रार या दोन्ही एक्झामचा result लावलेला आहे आणि आपल्यासमोर टॉपर्स थांबलेले आहेत. तर आपण पहिल्या टॉपरचा तुम्हाला ओळख करून देतो. सर नरेंद्र जोशी सर आहे तिथे, नरेंद्र मनोहरराव जोशी सर. सर, तुमचा दोन्हीमध्ये रँक फर्स्टच आहे आणि आता आपण जाऊया डोंगरे सरांकडे. डोंगरे सरांचा पण रँक 11 आहे SRमध्ये, बरोबर सर? आणि STI पण झालेलं आहे त्यांचं आणि 21 रँक आहे STIमध्ये. आणि आपल्यासोबत आहेत सागर सर. सागर सरांचा STIमध्ये सिलेक्शन झालेलं आहे आणि मला असं समजलं की तुम्ही दोघंही बेस्ट फ्रेंड आहेत, म्हणजे जवळचे मित्र आहेत आणि जवळच्या मित्रांचा आता दोघांचं SRमध्ये पण सिलेक्शन झालेलं आहे आणि STIमध्ये पण.
हो.
सर, मला हे विचारायचं तुम्हाला आता की जेव्हा तुमचा result लागला तेव्हा तुम्हाला कोणी सांगितलं की result लागला आणि तुझा पहिला रँकिंग आहे बाबा, महाराष्ट्रात पहिला आहेस तू म्हणून?
ते अरुण सर म्हणून एक होते, त्यांनी आले, म्हणजे त्यांची माझ्यासोबत तेवढी ओळख नाही आहे. कारण मी शांत बसत होतो पलीकडे, तर ते आले आणि मला त्यांनी विचारलं की तुमचं नाव नरेंद्र आहे का? मी म्हणलं हां नरेंद्र आहे. तर ते म्हणे की तुमचा STIमध्ये राज्यात पहिला रँक आलेला आहे.
पहिला रँक आलेला आहे,
मी एकदम थक्कच म्हणलं, पहिले आधी चेक करतो व्यवस्थित, कारण सध्या कसे अफवा चालू असतात, आज result आहे उद्या result आहे, पण म्हणलं खरंच लागलाय का एकदा चेक करतो.
हा उद्या result आहे. हां.
पण लागल्यानंतर ज्यावेळेस कळालं त्यावेळेस म्हणजे थोडं शॉक आणि म्हणजे भारी वाटलं, एकदम एकदम भारी वाटलं.
आणि सर, तुमचा काय अनुभव होता result लागल्यानंतर तुम्हाला कोणी सांगितलं पहिल्यांदा?
सर, मी ना 2-3 दिवसापासून रिझल्टची वेट करत होतो, पण result काय लागत नव्हता. एकदम कंटाळून गेलो होतो आणि आज झोपायला म्हणून रूमवर गेलो होतो आणि वेटच करत होतो टेलिग्रामला. तर मी ना नंतर फ्लाईट मोडला टाकला मोबाईल आणि झोपलो. तेवढ्यात माझा भाऊ शेजारी होता आणि भावाला फोन आला की STIचा result लागला आहे. एकदम आनंद वाटला. STIचा result, STI होईल हे अपेक्षित होतंच, पण मी सब रजिस्ट्रारसाठी वेट करत होतो आणि थोड्याच वेळात सब रजिस्ट्रारचा पण result आला आणि खूप अत्यानंद झाला.
हां, STI लिस्ट आधी पडलेली. हां, म्हणजे तुम्हाला वाटलं का आजच लगेच सब रजिस्ट्रारचा पण result लागेल बाबा?
नाही, नक्की माहीत होतं की एक लागला तर तिन्ही पण लागतील.
तिन्ही पण लागेल.
हो.
ओके. आणि तुमचं काय होतं सर अनुभव याचा, result लागला आणि तुम्हाला कोणी सांगितलं?
result लागला हे मला माहिती नव्हतं, परंतु ह्या डिसेंबर एंडिंगपर्यंत result लागेल. पण हा result माझ्यासाठी अनएक्सपेक्टेड होता, कारण मला वाटलं नव्हतं की माझं सिलेक्शन होईल यात. परंतु मी जेवण करत असताना मला result मिळायची न्यूज आली आणि मला आनंद झाला.
आणि तर मला आता तुमचं आता काही विद्यार्थी येतील आपल्याकडं, काय होतं विद्यार्थ्यांचा PSIचाच कट ऑफ निघत नाही, प्रिलिमचाच, तर SR तर खूप लांबची गोष्ट आहे. तर तुम्ही काय सांगाल त्याला नेमकं त्यांनी अभ्यास कसा करावा की बाबा प्रिलिम असेल, मेन्स असेल, या टप्प्यातनं पुढे जाण्यासाठी? कारण SR ही गोष्ट अशी आहे की बाबा मुलांचं स्वप्न असतं की माझी SRची प्रिलिम निघावी, मेन्स आणि result तर पुढची गोष्ट आहे. तर तुम्ही काय सांगाल विद्यार्थ्यांना?
आता नवीन येणारे जे विद्यार्थी आहेत किंवा ज्यांचे बरेच दिवस आता इथं तयारी करतायत, 4-5 वर्ष झालं पण प्री निघत नाही आहे किंवा मेन्सला फेल होत आहेत, त्यांना मला एवढंच सांगणं आहे की आता मी माझं म्हणजे थोडंसं माझं स्वतःच सांगतो, मी 2019ला PSIच्या इंटरव्ह्यूला होतो, पण मला 2 सेकंद एक्स्ट्रा झाले आणि कमी मार्क पडले मला रनिंगमध्ये.
तर मग ते ग्राउंड कमी आल्यामुळं माझा result गेला. मग नंतर मग मी परत त्या ग्राउंडच्या नादामध्ये 2020ची प्री फेल झालो कंबाईनची, 2021ची प्री फेल झालो, कारण तोपर्यंत result लागलेला होता PSI 2019चा आणि मी ते म्हणजे पूर्ण डिप्रेसच झालेलो होतो.
एक्झाम पण गेला, फेल झाला.
तर मग ते प्री फेल झालो 2021ची पण. पण नंतर मग मी विचार केला, गट कला मला चांगले मार्क पडले, पण गट क पण पॉईंट पण 25-50ने गेली. मग नंतर हा जो टाईम होता म्हणजे 26 फेब्रुवारी समथिंगला त्यावेळेस काहीतरी प्री झालेली होती आणि मार्च एप्रिलमध्ये result लागलेला.
हां, प्रिलिम झाली.
तर मे जूनपासून ते 8 ऑक्टोबर 2022पर्यंत मी फक्त म्हणजे पहिले एवढंच विचार केला की आपण ठीक आहे, शाळेमध्ये आपण पहिले येत होतो, दुसरे येत होतो, मग आपण इथं का म्हणजे काय नेमकं एक्झामचा पॅटर्न हा वेगळा कसा आहे असा. तर मग मी थोडं माझ्या स्वतःवरच काम केलं. मग मी बघितलं की नेमकं ही एक्झाम कशी म्हणजे आहे, हा नेमकं काय विचारतात.
काय विचारतात?
तर नंतर मला लक्षात आलं आणि व्हिडिओ यूट्यूबवरती व्हिडिओ पण बघितले. नंतर कळालं की PYQ हा अभ्यासाचा 70 ते 80% गाभ आहे.
ओके,
जोपर्यंत तुम्ही PYQ नाही ना करत तोपर्यंत तुम्हाला आयडियाच येत नाही की तुम्ही एलिमिनेशन टेक्निक कशी करणार, म्हणजे क्वेश्चन कसे मॅनेज करणार, हा विचारतंय काय.
कसं नेमकं आयोग विचारतंय काय?
आणि ठीक आहे, तेच तेच क्वेश्चन रिपीट होत नाही आहेत, पण ज्यावेळेस ते ऑप्शन म्हणजे स्ट्रक्चरच्या प्रश्नाचं तसंच असतं, मग त्यावेळेस आपण ऑप्शन इलिमिनेट तरी कसे करू ते ते आपल्याला कळून जातं PYQवरून.
PYQ.
तर मग ते PYQचं व्यवस्थित केलं, अजून थोडं म्हणजे टेस्ट लावल्या आणि टेस्ट आता कंबाईनची एक्झाम ही एक तासाची असते, आपल्याला एक तासात 100 प्रश्न सोडवायचे आहेत, म्हणजे एका मिनिटाला जवळपास म्हणजे एक मिनिटात एक प्रश्न तर होतच नाही आहे, त्याच्यापेक्षा कमी वेळ आहे.
हो,
त्यात पुन्हा मॅथ रिझनिंग आहे, इकॉनॉमिक्सचे प्रश्न काही ट्रिकी असतात, सायन्स पण आहे, पुन्हा तिथं विचार करायला लागतो. अशा वेळेस नेमकं करायचं काय? तर मी म्हणजे यूट्यूबवर त्या व्हिडिओवरून माझ्या मित्रांनी मला सांगितलं, रूम पार्टनरनं वगैरे लायब्ररीतल्या म्हणजे जे सिनियर आहेत त्यांनी सांगितलं की म्हणे घड्याळ डिवाईड करायची म्हणे.
ओके,
हां, तर आता मग मी ते घड्याळ डिवाईड करताना म्हणजे कशी करायची घड्याळ डिवाईड, 15 मिनिटात 3 सब्जेक्ट, 15 मिनिटात 3 सब्जेक्ट आणि उरलेला जो अर्धा तास आहे तो मॅथ आणि रिझनिंगला द्यायचा.
ही सगळी स्ट्रॅटेजी त्या एका तासाची.
हा, ते एका तासाची. मग मी ती स्ट्रॅटेजी पूर्ण टेस्टमध्ये वापरली. एका खाजगी क्लासेसच्या टेस्ट लावल्या, 10-11 टेस्ट तशा सोडवल्या, टेस्टमध्ये 50-60 50-60 मार्क येत होते. मग मला अपेक्षा पण नव्हती, मला PSIच करायचं होतं, पण ते 8 ऑक्टोबरची प्री दिली आणि मला ठीकठाक वाटला पेपर. मग आन्सर की येईपर्यंत मी पेपर पाहिला नाही. आन्सर की आली आणि पहिल्याच कीला माझा स्कोर 72 होता.
अरे बापरे, डायरेक्ट 70च्या वर, 70.
हा, 70च्या वर. म्हणजे जो मी 40, 42, 41 वर खेळणारा माणूस PSI 2 मार्काने गेलं, 3 मार्काने गेलं असं म्हणणारा एकदम 70च्या पुढे गेलो. ते फक्त आणि फक्त त्याचं रिझन PYQ PYQ PYQ, दुसरं काहीच नाही.
म्हणजे ज्याला वाटत होतं की माझी कमसे कम प्रिलिम निघावी PSIची तरी, तो ते सर आज आपल्यासमोर डायरेक्ट SRमध्ये रँक 1च म्हणू आपण आणि STI तर रँक 1च महाराष्ट्रातनं पहिले. तर मला सर तुम्हाला विचारायचं आहे, तुम्ही अजून काय वेगळं सांगाल विद्यार्थ्यांना बाकीच्यांना किंवा तुम्ही नेमकं काय कशी तयारी केली पाहिजे?
सर, मी 2020ची प्री पास झालो होतो आणि PSIसाठीच होतो, STIसाठी पण होतो, पण काहीतरी घ्यायचं या हेतूने मी PSI चालू केली. तो PSIचा प्रवास जवळपास 4 वर्ष चालला.
आणि तो 4 वर्षाचा प्रवास चालूच होता. आणि त्याच्यानंतर आमची 1 ऑक्टोबरला आपली कंबाईनची प्री झाली. कंबाईनच्या प्रीला जोशी सरांसारखेच मला पण 72 मार्क होते. आणि त्याच्यानंतर मग result आला PSIचा, पण मी PSIचा result जूनमध्ये आला आणि मी जोशी सरांसोबत म्हणजे आम्ही कंबाईन डिस्कशन केलेलं आहे. तर जोशी सरांसोबत मी डिस्कशन चालू केलं तिथपासून आणि त्याच्यानंतर मी दुय्यमचा पेपर दिला. पहिला पेपर मला चांगला गेला होता, दुसरा पेपर थोडा खराब गेला होता, पण सेकंड आन्सर कीने मला तिथे लीड भेटला. जवळपास माझे सर्व मार्क वाढले नंतर. आणि आता SRला 11 आलो आणि STIच्या पहिल्या पेपरला जास्त मार्क असल्यामुळे STIचा पेपर ॲटोमॅटिक मी पास झालो आणि STI झालो. आता अभ्यास करताना कसं केलं पाहिजे त्यासाठी मी एक सांगतो. मी 2020 पास झालो कंबाईन, पण 2021 टोटली फेल,
म्हणजे combine 21 मध्ये प्रिलिम पण निघाली नाही.
प्रिलिम पण निघाली नाही मला. आणि त्याच्यानंतर मी जेवढ्या प्री दिल्या सगळ्या पास झालो. म्हणजे कुठेतरी तुम्हाला एखादी गोष्ट तुमच्या जिव्हारी लागली पाहिजे, आपण म्हणतो ना, तसं झालं पाहिजे, तरच तुम्हाला सक्सेस भेटू शकतं. आणि प्रत्येक आयटम हा शेवटचा आयटम आहे म्हणून केलं पाहिजे. प्रत्येक आयटम हा शेवटचा आहे, एवढं तुम्ही स्ट्रगल केलं पाहिजे. खूप कॉन्फिडन्स, तुमच्या कॉन्फिडन्स असला पाहिजे. म्हणजे पेपरला जाताना काही मुलं म्हणजे खोलीमध्ये जाईपर्यंत करंट वाचतायत, हे एकदम चुकीचं आहे, एकदम चुकीचं आहे.
ओके, म्हणजे त्या रूममध्ये जाईपर्यंत करंटचे बुक चालत असतात. हो,
हां, काही चालायचं नाही आहे. तुम्हाला तुमचा अभ्यास झालेला हे 2 दिवस आधी कळलं पाहिजे आणि फुल कॉन्फिडन्समध्ये असलं पाहिजे. एखादा समजा कसं असतं, 50-50ला जातात मुलं, क्वेश्चन सोडायचा आहे, आता ए मारायचं का बी मारायचं इथपर्यंत येऊन थांबतायत, पण काय करतात, ए वाचतात, त्यांना आधी ए बरोबर वाटतो, नंतर बी मारून येतात आणि 100% आयोगाचं उत्तर नंतर एच येतं.
हेच येतं.
हे मोस्ट ऑफ the मुलांसोबत होते, हे माझ्यासोबत पण व्हायचं.
हो, सगळ्यांसोबत.
आता एक अनुभव सांगतो, राज्यसेवेला आत्ताच्या 2023च्या 7 क्वेश्चन होते आणि टाईम भरपूर असतो आपला, 2 तास असतो पहिल्या पेपरला. तर माझा पेपर संपला होता आणि माझ्याकडे अर्धा तास आणि 7 क्वेश्चन होते, उत्तर काय द्यायचं म्हणून. तर मी पहिल्यांदा जाताना फक्त क्लिक करून गेलो होतो आणि त्याला सर्कल मारलेले होते, कोणत्या क्वेश्चनला डबल बघायचं म्हणून. तर मी करत करत गेलो आणि मी 2 क्वेश्चनचे आन्सर चेंज केले आणि ते दोन्ही, हां, 2 चेंज केले आणि स्वतःला मनाला परत ठाम सांगितलं, नाही आता हे 5 नाही बदलायचे, काही झालं तर नाही बदलायचे.
म्हणजे शेवटच्या क्षणी तुम्ही नाही बदलणार.
आणि मी ते 5 नाही बदलले, 5 राईट राहिले आणि त्याच्यामुळे आता परत राज्यसेवा मेन्सला, हां, म्हणजे मी क्वालिफाय झालो परत. म्हणजे आपण आपल्या मतावर एकदम पहिल्यांदा तुम्हाला जे वाटतं ना क्लिक की हा ना याचं उत्तर हे असू शकतं, डॉट तेच उत्तर असते. तुम्ही फक्त तिथं तुमच्याकडे तेवढा कॉन्फिडन्स पाहिजे, आत्मविश्वास पाहिजे. आणि अजून एक सांगतो, जो सरांनी सांगितल्याप्रमाणेच तुम्ही ना क्वेश्चनचं भरपूर ॲनालिसिस केलं पाहिजे, भरपूर ॲनालिसिस केलं पाहिजे. मराठी मोरा वाळिंबेचं पुस्तक सोडून मी काहीही केलेलं नाही, पण आरामात 48 ते 49 मार्क येतात 50 पैकी. त्यामुळे जास्त पावा, मी याचा क्लास केला, मी याची नोट्स वाचतो, मी याचं पुस्तक वाचतो, काही नाही, झिरो आउटपुट आहे. एक करा, चांगलं करा. मी मोरा वाळिंबेचं पुस्तक फक्त 3 वेळा वाचलेलं आहे, पण मराठीला मी फक्त 1 ते 2 चुका होतात, ते माणूस आहे, चूक होणारच आहे. त्यामुळे अभ्यास करताना आणि शिस्त असली पाहिजे अभ्यासामध्ये, नाही तर गेला इकडे गेला तिकडे, मग ते होत नाही आहे. मी कमी वेळ बसायचं आतमध्ये, जास्त वेळ बाहेरच उभं राहायचं, सर्वांना माहिती आहे, हे सर्वांना परिचित होतं. पण ज्यावेळेस मी बसायचं ना त्यावेळेस माझं फुल कॉन्सन्ट्रेशन असायचं, फुल्ली कॉन्सन्ट्रेशन असायचं. बाहेर काय चाललं असेल, कोण कुठे, काही नाही, फक्त अभ्यास आहे की अभ्यास. अभ्यास करताना आणि सातत्य ठेवा. मी PSI झालो होतो, मी तिथे जर जूनला थांबलो असतो, PSI असतो, आज MPL असतो. पण मनामध्ये एक इच्छाशक्ती होती, नाही आपण दुय्यम होऊ शकतो. मी दुय्यमचा अभ्यास केला, तिथून पुढे जोशी सरांचं मार्गदर्शन लाभलं डिस्कशनमध्ये आणि त्याच्यानंतर आज हा result आहे.
एवढं सांगू इच्छितो.
तुम्ही बघताच आहेत की कसं असतं माहिती आहे का, आपल्यासोबतचे मित्र आपल्यासारखे अभ्यास करणे असेल ना तर आपल्याला एक कॉम्पिटिशन मिळतं, हेल्दी कॉम्पिटिशन, डिस्कशनला असेल, सगळ्या गोष्टींना असेल. नाहीतर आपण अभ्यास करतो एक आणि आपला मित्र करतो शून्य, म्हणजे आपल्याला result काय लागणार आपल्याला माहीतच असतं. तर आपण आता आपल्यासोबत सागर सर आहेत, त्यांना विचारूया की सर नेमकं तुमचं काय म्हणणं असेल विद्यार्थ्यांसाठी, येणाऱ्या पुढच्या विद्यार्थ्यांना?
आज सिलेक्शन झालं आहे. सिलेक्शन झाल्यानंतर थोडी जबाबदारी वाढल्यासारखी दिसते. ह्या दोघांनी माझ्यासोबत ह्या दोघांनी ह्याच्या अगोदर सगळं काय सांगितलं की अभ्यास कसा करावा. ज्यावेळेस अपयशांचा ज्यावेळेस जिना चढून येतो आपण, त्यावेळेस मला एक गोष्ट रिअलाईज झाली, कारण भरपूर गोष्टी भरपूर मेन दिल्या. त्यानंतर एक गोष्ट रिअलाईज झाली की जोपर्यंत तुम्ही PYQ आणि सिलेबसचं डिकोडिंग जोपर्यंत होत नाही तोपर्यंत तुम्हाला यश मिळणं कठीणच आहे. त्यामुळे एकच सांगू इच्छितो की ज्यावेळेस आता पाठीमागचा आता डिसेंबरमध्ये पेपर झाला ग्रुप सीचा, त्यावेळेस पॉलिटीचं ॲनालिसिस केलं तर ते पॉलिटीचे एक दोन क्वेश्चन थोडे डिफिकल्ट होते असे मुलं म्हटले, परंतु क्वेश्चन 246, 243, 352, 356 असे 4 आर्टिकलवरती जवळजवळ आले होते.
सेमच क्रमावर जवळजवळ होते.
मुलांना थोडं कन्फ्युजन झालं, परंतु सिलेबसचा एक पॉईंट असा आहे की केंद्राचे संबंध, मग याचा अर्थ केंद्राचे संबंध एकच सिलेबसचा टॉपिक होता आणि त्याच्यावरती एकच कलम होतं 246.
अभ्यास प्रिसाईज पाहिजे,
प्रिसाईज पाहिजे. आणि तुमचं जर सिलेबस डिकोडिंग व्यवस्थित असेल ना तर तुम्हाला ॲटोमॅटिक उत्तर येतं, कारण त्या केंद्राच्या संबंधावरती 246 एकच आर्टिकल होतं जे की तुम्ही उत्तरापर्यंत पोहोचू शकत होता.
डायरेक्ट उत्तरापर्यंत पोहोच.
एवढंच मी सांगू इच्छितो. या दोघांनी जवळपास सर्व काही एक्सप्लेन केलेलं आहे.
तर मला एक आता बोला ना सर,
आता हे बघा, जे मुलं आलेत MPSCसाठी नाही का, जे करतायत 4-5 वर्ष झाले किंवा नवीन विद्यार्थी असला तरी, हे बघा तुम्हाला MPSCमध्ये सक्सेस पाहिजे. तुम्ही एखादी गोष्ट 80% करताय पण सक्सेस येत नाही, त्यावेळेस तुम्ही ना ग्रीप घेतलं पाहिजे. नाही तर तुम्ही येणार 80% करणार आणि मागे जाणार. मागे कधीच जाऊ नका, कारण की तुम्हाला एक पाऊल पुढे मारायचं, पाऊल टाकायचं असते. तुम्ही काय करता, 80% सर्वांचा अभ्यास असतो. जे मुलं रिझल्टमध्ये येत आहे ना त्यांना ते पुढचं 5% काम करणं महत्त्वाचं असतं. मग ते तुम्ही फक्त पुढचं 5% काम करा, तुमचा result हमखास येणार आहे. तुम्ही काय करता, 80% 80% 80% मग बेएकेचे बेचे पाडे चालू ठेवता.
त्याच अभ्यासावर पुढं
तसं करू नका, पुढचा अभ्यास करा आणि आपलं काय चुकतंय ते एकदा आपल्या वहीमध्ये लिहून ठेवा, ॲनालिसिस करा. ॲनालिसिस करताना पण फक्त ॲनालिसिस म्हणजे आला सकाळी बघितली वही असं काय.
हा, म्हणजे अनालिसिस म्हणजे नेमकं काय करायचं आणि पहिल्या चुका लिहून ठेवून त्या चुका नेमकं चेंज करायचं, नेमकं काय करायचं?
आता माझा 2021चा result आहे ना, माझं कसं झालं होतं की माझे गोल चुकले होते. म्हणजे आपण जे सर्कल करतो नंतर ॲन्सर शीटवरती तर माहीत होते परफेक्ट, पण तीन साईडला गेले होते.
हा, म्हणजे उत्तर तुम्हाला माहीत होतं पण गोल करताना चुकले. अरे
आणि माझा STIचा प्रीचा कटऑफ लागला होता 46.50 आणि मला होते 45.75, म्हणजे एक क्वेश्चन मला काफी होता त्यावेळेस, पण मला त्या 3 क्वेश्चन बाहेर काढलं होतं. हां, मग ते तुम्ही ॲनालिसिस करा.
निगेटिव्हमध्ये तुम्ही अजून गेले.
त्याच्यानंतर पण माझ्याकडून चुका होतच गेल्या, पण जेव्हा 4 जायचे तिथे 1 गेला आणि ते आता ह्या वेळेस पण झालं होतं, पण हे पण मी टाळू शकलो असतो, अजून पुढे आलो असतो.
म्हणजे तुम्ही हे नेमकं टाळण्यासाठी काय प्रॅक्टिस केली बरं?
टाळण्यासाठी मी इथून ॲन्सर शीट घेतल्या काकांकडून आणि त्याची प्रॅक्टिस सारखी. हां, फक्त इकडे बघायचं, आपले राज्यसेवेचे जे ॲन्सर शीट आलेले असतात त्याच्या इकडले नंबर बघायचे, इकडे सर्कल करायचं. आता मी पेपर सोडवताना कसा सोडवतो की एकदम सर्व सोडून घेतो, 85 क्वेश्चन सोडून घेतो, ते काय 30-32 मिनटं लागतील त्याच्यामध्ये संपवतो 85 क्वेश्चन.
85
हां, आणि 37-38 मिनटापर्यंत सगळे सर्कल करून घेतो.
म्हणजे तुम्ही सगळे आधी सॉल्व्ह करून नंतर गोल करा.
राईट, मी सगळे सॉल्व करून घेतो आधी आणि 32 मिनिटापर्यंत संपतात. नंतर 7 ते 8 मिनिटामध्ये मी सर्कल करून घेतो 85चे आणि त्याच्यानंतर जे माझ्याकडे 22-23 मिनटं राहतात त्याच्यामध्ये मॅथ रिजनिंग मारतो.
समजा
आणि जो मुलगा मॅथ रिजनिंगला 13 ते 14 मारतो ना तो टॉप असतो, कारण मॅथ रिजनिंगशिवाय पर्याय नाही.
तो ओके, कारण पोर्शन वाढलेला मॅथ रिजनिंगचं
पोर्शन वाढलेलं आहे. एवढं पण सांगतो सर, कारण की ह्या कंबाईनला 21ची कची आणि ते 22ची सी बची, तर याच्यामध्ये मला दोन्हीला पण म्हणजे त्यावेळेस तिला मला 74 मार्क होते आणि या बीला आता 72 मार्क होते.
22
पण त्यावेळेस मला सायन्सला मी स्वतः केमिस्ट्रीमध्ये असून, म्हणजे आपण आविर्भावात राहता कामा नये, कारण मी स्वतः केमिस्ट्रीमध्ये असून मला सायन्सला फक्त एक मार्क होता, दोन्ही पण प्रीला फक्त एक मार्क होता.
ओके,
तर आपण असं नाही की मी सायन्स केले, मी केमिस्ट्री केले, मग असं नाही राहिलं पाहिजे आपण.
मी सायन्स बॅकग्राऊंडचा आहे म्हणजे मला हां.
पण तरी पण हे होऊन पण माझ्या दुसऱ्या विषयांवर एवढी कमांड होती की मी ते तिथे एकच आला तरी पण मला 72-74 मार्क पण पाडू शकलो. म्हणजे खचून जायचं नाही. सलग 5 क्वेश्चन अवघड आले, आपल्याला वाटतं आता गेला पेपर, हे आपलं गोड गैरसमज आहे. आपण लढत राहायचं, शेवटपर्यंत पेपर सोडत राहायचं, आपलं नक्की यश मिळेल. आणि प्रॉपर मॅनेजमेंट करा, 100% यश आहे.
आणि आपण बघतच आहात की सरांची 2021ची प्रिलिम पण नव्हती निघाली, जिथं की STIला 600 जागा होत्या आणि तेव्हा सरांचा स्कोअर म्हणजे 46.5 कट ऑफ होता. सरांना तो क्रॅक नाही झाला, बट आत्ता सरांचा स्कोअर आहे 74, जो की एकदम अनएक्सपेक्टेड असा आहे. आणि मला वाटतं तुमच्यासोबतही असं होईल जर तुम्ही कंटिन्यू अभ्यास केला आणि तुमच्या चुकांवरती वर्क केलं तर. आणि आता तुम्ही राज्यातनं पहिले, तर मला हे तुम्हाला विचारायचं आहे की काय मग उपासमार झाली होती का, वडापाव खाऊन अभ्यास केला, असं काही होतं का बुवा?
नाही नाही, असं असं कधीच उपासमार वगैरे काही झालं नाही.
नाही, जनरली काय होतं, कोणी टॉपर आला की म्हणतो मी हेच केलं, मी कुठे दुसऱ्याच्या घरी कामच केलं, कोणाची भांडीच घासली, शेतात काम केलं.
नाही नाही, असं मी काहीच केलं नाही. फक्त एवढंच आहे, आई वडिलांनी खूप कष्ट केलेत माझ्या. म्हणजे आई वडील वडील माझे भिक्षुकी करतात.
वडील काय करतात सर?
परळी तालुक्यात कनेरवाडी आणि भोपळा नावाचं गाव आहे, तर तिथं काही सत्यनारायण अभिषेक वगैरे असले तर रोज तिथं जातात बस.
हो, म्हणजे शेती वगैरे सर, म्हणजे त्याच इन्कमवरती त्यांनी तुम्हाला शिकवलेलं सर.
शेती वगैरे काही नाही. नाही, हां, त्याच इन्कमवरती शिकवले. कष्ट माझे आहेत, पण माझ्यापेक्षा जास्त माझ्या आईवडिलांचे कष्ट जास्त आहेत.
म्हणजे एवढं असताना सरांचं असं म्हणणं नाही की मी वडापावर दिवस काढले किंवा मी एकदम गरिबीतनं आलो. सरांचं म्हणणं की नाही, असा मला काही त्रास वगैरे झालेला नाही, घरच्यांनी फायनान्शियली सपोर्ट केलेला.
हा, घरच्यांनी भरपूर फायनान्शियली सपोर्ट केला. पुन्हा इथं लायब्ररीतले मित्रपरिवार माझं खूप चांगलं आहे. मित्रांनी पण खूप मदत केलेली आहे. दरवेळेस कधी अडचणीत आलो की मित्र माझे एकदम पुढेच असतात मदतीला.
हो, ते दिसतंयच मला. आता जेव्हा मी यांचा इंटरव्ह्यू घेण्यासाठी आलेलो तेव्हा मला अक्षरशः अर्धा ते पाऊण तास थांबायला लागलं, कारण गुलाल उधळला असेल, परत त्यांनी बँड लावलेला, फटाके उधळला असतील, फटाके वाजवले असतील, या सगळ्या गोष्टी चालू होत्या. नंतर सगळं झाल्यानंतर मी एवढा वेळ थांबून आत्ता सर मला भेटले इंटरव्ह्यू द्यायला, नाहीतर त्यांचे मित्र बघतोय आपण इथं सर्व. हे आत्तापर्यंत सेलिब्रेशन असेल, केक कटिंग असेल, सगळ्या गोष्टी आता झालेल्या आहेत. आणि आता मला तुम्हाला विचारायचं आहे की जसं आपण नेहमी बघतो रिझल्टमध्ये पण HV देसाईचा result जरा जास्त असतो या लायब्ररीचा, आणि तुमचं सर पण इथं. सर या ना 2 मिनटं.
निरोधा स्पर्धा परिषद सेंटर इथं बार्टीचे विद्यार्थी असतील, सारथीचे विद्यार्थी असतील आणि तसंच सर आपले OBC समाजाचे जे विद्यार्थी आहेत महाज्योती, त्यांचं सगळ्यांचे ॲडमिशन इथं होतात. आणि हे जे सेंटर आहे ते मला वाटतं विद्यार्थ्यांच्या सोयीचं आहे. जसं की बघा आता बाकीच्या लायब्ररी असतील त्या काय म्हणतात, अरे नाही गुलाल पडतंय तुम्ही बाहेर करा.
विद्यार्थी म्हणाल तेच खरं आहे, मी कसं काय याच्याबद्दल बोलणार म्हणजे
आपण बोलूया सर काय म्हणतात त्याच्यावर.
मी ह्या लायब्ररीमध्ये 2 वर्षाखाली आलेलो आहे. मी म्हणजे फेल झाल्यानंतर जॉब केला 2 महिने, PSI ground fail झाल्यानंतर 2 महिने जॉब केला. माझा मित्र होता भगवान हिरवे नावाचा, तो माझ्यासोबत PSI झालेला होता. मग त्यानं मला ही लायब्ररी दाखवली आणि तो इथं होता, तो PSI झालेला होता 2019चा. तो म्हणला की इथं चांगलं वातावरण आहे, सगळे हुशार वगैरे पोरं आहेत, सरांचं पण नीरव सरांचं पण मार्गदर्शन भेटतं. तर मग मी लावली आणि माझा म्हणजे तो नंतर ट्रेनिंगला गेल्यानंतर माझा विचार चालू होता की 1 महिन्यात सोडून जायचं, पण नंतर मला इथलं वातावरण एवढं आवडलं, म्हणजे सगळे डिस्कशनला स्पेस असतो, डब्बा जेवायला स्पेस असतो, परत अजून मुलं पण सगळे कानाकोपऱ्यातून महाराष्ट्रातून आलेले असतात, त्यामुळे सगळ्या प्रकारचं कॉम्पिटिशन आपल्याला बघायला मिळतं आणि स्टाफ पण सपोर्ट करतो, काही समजा काही लागलं काही झालं तर नक्की सपोर्ट.
डिस्कशनला स्पेस सरांना विचारू आपण. सर आता तुमच्याकडे एवढे सगळे विद्यार्थी आहेत, तर मग विद्यार्थ्यांचं मॅनेजमेंट असेल, मग कधी गोंधळ धिंगाणा या सगळ्या गोष्टीबद्दल काय तुमचं काय म्हणणं आहे?
नाही, बिलकुल नाही. कसं असतं की हे वेगळं आहे, म्हणजे आपण काय कॉलेज नाही आहे किंवा शाळा नाही आहे, तर इथं सगळे काही ना काहीतरी सोडून आलेले आहे. जसं तुम्ही आत्ता ऐकलं की कोणी जॉब सोडून आलेला आहे, तर कोणी काय त्याच्या घरातलं शेती सोडून आलेलं आहे. तर सगळ्यांना एक जाणीव आहे की आपण इथं आलेलो आहे म्हणजे आपल्या घरी आपले आई वडील असतील किंवा आपले जवळचे नातेवाईक असतील किंवा मित्र असतील, तर सगळ्यांना अपेक्षा आहेत की आपण पुण्यात आलेलो आहे तर आता काही ना काहीतरी result आला पाहिजे.
सर मला तुम्हाला काही क्वेश्चन विचारायचे होते की सर आता हे जे विद्यार्थी आहेत आपल्या सेंटरला इथं अभ्यासाला येतात, तर मी खूप जणांना विचारलं की बाबा बार्टीचे सेंटर, आता बार्टीचे ॲडमिशन चालू आहेत, तर बार्टीमध्ये पण मॅक्झिमम विद्यार्थ्यांनी आपलं सेंटर चूज केलेलं आहे, असं का बरं?
बरेच त्याला कारण असतील की स्वतः आम्ही स्पर्धा परीक्षेचे विद्यार्थी राहिलेलो आहोत, तर विद्यार्थ्यांना नेमकं काय पाहिजे आपण नेहमी विद्यार्थ्यांचा विचार करतो. तर समजा विद्यार्थ्यांना बऱ्याचदा आपण राज्यसेवा करत असतो, तर त्याबरोबर कधी STIची परीक्षा येते, ग्रुप बी ग्रुप सीची येते, मग ते पण आपण त्यांना क्लासेस प्रोव्हाइड करतो, टेस्ट सिरीज प्रोव्हाइड करतो, इथं अभ्यासिका प्रोव्हाइड करतो. आपल्या अभ्यासिकामध्ये इथं मेस आहे, डिस्कशनची फॅसिलिटी आहे, जेवणाची उत्तम सोय आहे, तर या पार्किंग आहे मेन म्हणजे. तर हे सगळे जे वेगवेगळ्या फॅसिलिटी आहेत आणि आपलं एकच धोरण आहे की जे पण आपण इथं करू ते विद्यार्थी सेंट्रिक असलं पाहिजे. वरनं आपल्याला सगळ्यात मोठं हे सगळं का करता येतं, तर आपलं हे जे पूर्ण HV Desai स्पर्धा परीक्षा केंद्र आहे हे PGKM ट्रस्टद्वारे चालवतात आणि हे ट्रस्ट आता 100 वर्ष जुनं आहे. तर यांचं एकच धोरण आहे, पैसे ठीक आहे, आपला खर्च निघाला पाहिजे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय आहे की विद्यार्थ्यांना ते सोय तुम्ही द्या आणि ते त्यांना परवडलं पाहिजे. तर अशी एक आपली एकंदरीत स्ट्रॅटेजी असते या सगळ्या गोष्टींमध्ये.
आणि मी हे पण ऐकलं की जे विद्यार्थी बार्टीच्या MPSC क्लासला येतात त्यांना आपण UPSC सुद्धा जर पाहिजे असेल त्यांना फॅसिलिटी देतो.
कसं असतं, सगळ्यांचे ॲस्पिरेशन असतात. बरेच विद्यार्थी असे असतात की त्यांनी पहिले स्टार्टिंग UPSC पासून ते चालू करतात, बट मग घरचं प्रेशर असेल किंवा एकंदरीत लवकर result आला पाहिजे म्हणून ते कोणी राज्यसेवाकडे जातं आहे, कोणी ग्रुप बी ग्रुप सीकडे जातं आहे. पण तिथं यश झाल्यानंतर पण आपल्याला एक इच्छा राहते की बाबा आपण UPSC करावं. तर मग असं जर विद्यार्थी असेल तर नक्की आम्ही त्याला सपोर्ट करतो आणि आम्ही त्याला आपले जे ऑफलाईन ऑनलाईन कोर्सेसचा ॲक्सेस देऊन टाकतो की बाबा तुझी इच्छा आहे, आपल्याला पुढं जाऊन रिग्रेट राहायला नाही पाहिजे की माझं UPSC झालं नाही.
किंवा पैसे नसल्यामुळे मला UPSC करू शकलो नाही, हे रिग्रेट नसायला पाहिजे विद्यार्थ्यांमध्ये.
एक्झॅक्ट, तो पण एक विषय असतो ना की आपण आता UPSC करायला आलो तर किमान पुण्यात लाखभर रुपये फीज आहे, तर सर्वांना ती परवडणार नाहीये. आणि तुम्ही जर बार्टी आहे, महाज्योती आहे किंवा सारथीद्वारे इथं ॲडमिशन तुम्हाला भेटलेलं आहे कुठल्याही कोर्ससाठी, तर तुम्हाला त्या सगळ्या कोर्सेसचं पण आपण ॲक्सेस देतो, असं आहे.
आणि अशा प्रकारे आपण बघतो इथं HV Desai Nirav Da जे स्पर्धा परीक्षा सेंटर आहे ते एकदम विद्यार्थी सेंट्रिक आणि विद्यार्थ्यांना ते प्रत्येक गोष्टीमध्ये नेहमी सहकार्य करत असतं. ठीक आहे, धन्यवाद सर.